छत्रपती संभाजीनगर शहरासह तालुक्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात धुलिवंदन साजरे करण्यात आले. शहरात सकाळपासूनच चिमुकल्यांसह तरुण आणि ज्येष्ठांनी रंगीबेरंगी रंगांची उधळण करत धुलिवंदनास सुरुवात केली. सोमवारी धुलिवंदनाच्या दिवशी सकाळपासूनच शहरात रंगोत्सव साजरा करण्यात आला. चिमुकल्यांसह तरुण व ज्येष्ठांनी एकमेकांना रंगीबेरंगी रंग लावत धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान तरुणांसह चिमुकल्यांनी डीजेच्या तालावर थिरकत एकमेकांना रंगीबेरंगी रंगाने रंगवत पारंपरिक पद्धतीने पळसाच्या फुलांपासून तयार करण्यात आलेल्या रंगाने एकमेकांना ओले करत धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे केले. यावेळी शहरात रस्त्याने रंगाचा सडा पडल्याचे दिसून आले, त्यामुळे शहर मनमोहक दिसत होते. अमोल निकम, अनिल चौधरी, राम सोहनी, महेश मानकर, श्याम पाटील, राहुल इंगळे, दत्तू रोकडे, राजू गोतमारे, संतोष पवार, सागर कोकाटे आदी डीजेच्या तालावर थिरकले. तर शालेय विद्यार्थ्यांनी धनश्री निकम, साई ममाले, खुशी निकम, रुचिता लोखंडे, तनुश्री फुसे, गौरी देसाई, विश वैष्णवी पाटील, ऋत्वा पाटील यांनीही एकमेकांना रंग लावत धुलिवंदन उत्साहात साजरे केले.